नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
आपलं कोणतं बटन दाबलं तुम्ही?
पहिलाच नंबर पंजा आहे.
पंजाब आपल्याला काय आलं? काय आलं?
कमळ आलं.
कमळ आलं.
कमळ आलं.
कुठल्या कुठल्या गावाला? जैनपूर कोट्याला?
जैनपूर कोटऱ्याला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पंजा आपल्याला कमळ आलं.
ओके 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 चालेल. जैनपूर कोट्यातलं मतदान स्टॉप. जैनपूर कोट्यातील मतदान स्टॉप. जैनपूर कोट्यातील मतदान स्टॉप. कमळ दाबता, पंजा दाबता जी कमळ.
भोकरदन तालुक्यातील कोठारा जैनपूर येथे मतदान करण्यासाठी गेले असताना कुंडलिक सुरडकर यांनी पंजाचे बटन दाबता क्षणी फुलाचे चिन्ह त्या ठिकाणी त्यांना आढळून आले. तशी त्याच वेळेला 2 वाजून 25 मिनिटाने ही चर्चा सुरुवात झाली आणि कमीत कमी 3 वाजेपर्यंत मतदान त्या ठिकाणी बंद करण्यात आले होते. 3 वाजेपासून दोन्ही पक्षाचे 5-5 माणसं घेऊन त्यांच्यासमोर मशीन चेक करण्यात आली. अधिकाऱ्यांनी ते मशीन चेक करून दाखवल्यानंतर त्यांचा जो समज गैरसमज होता तो दूर झाला आणि त्यावेळेला 3 वाजेपासून आता मशीन सुरळीत सुरू आहे आणि मतदारही सुरळीत येत आहे, व्यवस्थित मतदान होत आहे. त्यामुळे समज गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.